नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तर निरूपा, पंकज आणि सुधाकर तिघेही इकडे मीराच्या घरी आलेले असतात. सुधाकर लगेच निरूपा आणि पंकजला बोलतो, चला पटकन वरती जायचंय आपला. तेव्हा आता निरूपा म्हणते, काय वरती जायचंय, ते पण चालत, इथे लिफ्ट नाही आहे का? तेव्हा लगेच सुधाकर म्हणतो, अगं निरूपा असं काय करते, पहिलाच मजला आहे ते, चला पटकन. असे म्हणून आता सुधाकर पुढे होतो. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, चल मम्मा, सोसायटीतील लोक बघताय आपल्याकडे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, सोसायटी ही, अरे झोपडपट्टी ही, तुला काही समजतं की नाही? बघ तुझ्या बापाने कशी पोरगी बघितली तुझ्यासाठी, चल चल. असे म्हणून आता सुधाकर भाऊ इथे वरती येतात. तेव्हा आता लगेच मीराची आई त्यांना नमस्कार करते, या भाऊ या. तर आता त्या पाठोपाठ पंकजही आतमध्ये येतो. आता मात्र पंकजला बघताच मधू आणि राज म्हणतात, वा वा, मीराताईचा नवरदेव खूपच छान आहे. तेव्हा आता लगेच निरूपा येते. आता मात्र मीराची आई लगेच बोलते, विहीनबाई या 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 आतमध्ये या. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणते, अहो अजून लग्न ठरायचं आहे, मग विहीनबाई म्हणा, आत्ताच कुठे एवढी काही घाई आहे तुम्हाला? तेव्हा आता लगेच मीराची आई शांत बसते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा ये आतमध्ये ये बैस. आता निरूपा तिथे बसते आणि पूर्ण घराकडे बघत असते. तरी ते आतमध्ये मधू आता मीराताईकडे येते आणि म्हणते, मीराताई तुझा नवरदेव खूपच छान आहे बाई, एकदम हिरोसारखा, चल चल तुला बघायचं का डोकावून बघू आपण. तेव्हा मीरा म्हणते, ए सोड गं, जा पाणी घेऊ. तेव्हा लगेच मधू म्हणते, मला खूप मज्जा येते गं ताई तुला चिडवायला, बघ बघ किती छान नवरदेव भेटलाय तुला. तेव्हा मीरा म्हणते, तुझं पण लग्न होणार आहे मधू एक दिवस, मग मी तुझी कशी जिरवते बघच. तेव्हा आता मधू म्हणते, तेव्हाचं तेव्हा जाऊ दे गं ताई, पण आता मला खूप मजा येते. तर आता सत्या रिक्षेजवळ उभा असतो. तो मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो. तेव्हा तो म्हणत असतो, हा पंकज पण ना डाव टाकतोय, पण मात्र कुणालाही काहीही समजत नाही. हे सगळं तो पैशासाठी करतोय. ना त्याला त्या पोरीत रस आहे ना या लग्नात, पण या सगळ्यामुळे त्या पोरीच्या आयुष्याची वाट लागणार आहे. हे मला त्या पोरीला सांगावंच लागेल, काहीतरी करावंच लागेल मला. तेव्हा आता तिथेच नंद्या गेम खेळत असतं. तेव्हा तो म्हणत असतो, ए भावा मी डाव जिंकलोय, अजून एक डाव खेळतो, म्हणजे बघ कशी मज्जा येणार आहे. तेव्हा आता सत्या बोलतो, डाव तर टाकायलाच पाहिजे, तू इकडं मोबाईल. तेव्हा लगेच नंद्या बोलतो, अरे भावा थांब ना, मला एक गेम खेळू दे ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, अरे तुझा मोबाईल दे. आता मात्र सत्या आपल्या मोबाईलमधून मीराचा नंबर घेतो आणि नंद्याच्या फोनवरून आता मीराला फोन करणार असतो. तेव्हा नंद्या म्हणतो, काय चालू आहे तुझं ना कळतच नाही. तर इकडे आता रूपा मीराच्या आईसमोर त्यांच्या घराला खूप नावं ठेवत असते. आता मात्र सुधाकर लगेच पंकज निरूपाची ओळख करून देतो आणि त्यानंतर मीराची आई मधू. तेव्हा आता राज तिथेच उभे असतो. तेव्हा निरूपा बोलते, हा कोण आहे? तेव्हा मीराची आई म्हणते, हा माझा धाकटा मुलगा आहे, कॉलेजात जातोय तो. तेव्हा निरूपा म्हणते, कॉलेजात तर सगळेच जातात हो, पण काही डिग्री वगैरे करतो का नाही तो? तेव्हा आता मीरा बोलते, नाही.
तेव्हा मीराची आई म्हणत असते, अहो त्याला पण खूप शिकायचे. तेव्हा निरूपा बोलते, म्हणायला काय जाते हो, इथे माझा पंकज बघा MBA झालाय तो, किती शिकलाय तो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, आमच्या मीराचं पण स्वप्न आहे, तिच्या दोन्ही भावंडांनी खूपच शिकायला हवं. तेव्हा आता निरूपा बोलते, अहो निदान खुर्च्या तरी नीट आणायच्या, या अशा वेगळ्या वेगळ्या खुर्च्या आणून ठेवल्या आहे, सोफा नाही आहे का तुमच्याकडे? नाहीतर मग हा पलंग सजवायचा फुलांनी, फुलवाले आहात ना तुम्ही, असे म्हणून हसू लागते. आता मात्र सुधाकर निरूपाकडे रागाने बघत असतो. तर पंकजही तिला म्हणत असतो, मम्मा गप्प बैस प्लीज, गप्प बैस. पण मात्र निरूपा कुणाचंही ऐकायला तयार नसते. तेव्हा आता निरूपा म्हणते, जाऊ द्या, आता झालंय ते झालंय, पण एवढ्याशा घरात कसं ॲडजस्ट करता हो तुम्ही? तुम्ही राहता कुठे, जेवता कुठे, झोपता कुठे? मला तर बाई टेन्शनच आलंय. इथे तुम्ही तुमच्या जावयाचे लाड कसे पुरवायचे? 4 पदार्थ तरी असतात का तुमच्या ताटात रोज खायला? आता मात्र मीराची आई आणि राज दोघेही गप्प उभे असतात. तेव्हा आता लगेच निरूपा बोलते, कसे लाड करायचे तुम्ही जावयाचे? इथे 10 मिनटंही नाही झाले बसून, पण पार घामाने उकडून निघलाय माणूस. फॅन एवढाच आहे का? तो काही झुकझुक चालतोय, दुसरा फॅन वगैरे काहीच नाही आहे का? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं निरूपा काय करतेस तू? त्यांची मुलगी बघायला आली ना तू, मग घरादाराकडे काय बघते? आणि तसेही माणसे पैशाने मोठी नसतात आणि घर आणि या भिंतींचा काही उपयोग नसतो, माणसांचं मन मोठं पाहिजे. आणि एकदा का तू यांची मुलगी पाहिली ना, मग बघ हे सगळं विसरून जाशील तू. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो हो. पंकज आता लगेच बाबांना खुणवतो आणि मुलीला बोलवा असे म्हणतो. तेव्हा लगेच सत्याचे बाबा मीराच्या आईला म्हणतात, जा ताई मीराला घेऊन या. तर आता मीराची आई इथे आतमध्ये येते. तेव्हा आता लगेच मधू गाणं म्हणत असते, आमची मीराताई होणार नवरी. आता मात्र मीरा लगेच लाजू लागते. तेव्हा मीराची आई बोलते, मीरे खरंच खूप छान दिसतेस गं तू, खरंच तुझे दादा पाहिजे होते आज, कारण आज त्यांनी ठरवलं तसं स्वप्न पूर्ण होतंय त्यांचं. तेव्हा त्या लगेच मधू म्हणते, आई तू टेन्शन घेऊ नको, दादा आपल्याला बघायला आहे आणि ते खूप खुश आहे गं, हो की नाही ताई? तेव्हा मीरा म्हणते हो. मग आता लगेच मीराची आई बोलते, मीरा जा तू आता बाहेर जा बरं, तुला बोलावलंय. तर इकडे आता सत्या म्हणत असतो, काहीही करून त्या पोरीला मला फोन करावंच लागेल. सत्या लगेच मीराला फोन करतो. तेव्हा मीरा आता पोह्यांच्या प्लेटी घेऊन जाणार तेच तिचा फोन वाजतो. तेव्हा मीराची आई बोलते, अगं मीरे जा बाहेर पटकन, तो फोन नंतर बघ बरं. तेव्हा मीरा म्हणते, अगं नाही, कुणाची ऑर्डर असेल तर आई थांब बरं मी फोन घेते. आता मात्र सत्याने आपली चेन तोंडात घातलेली असते आणि आवाज बदलून आता तो मीराशी बोलत असतो आणि मीराला म्हणत असतो, ए पोरी, तुला जो नवरदेव बघायला आलाय ना तो खूप खूप नालायक आहे, चाप्टर आहे, खोटारडा आहे, त्यामुळे सरळ सरळ या लग्नाला नकार दे आणि या पोराशी लग्न करू नको. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, तुम्ही कोण बोलतायत? तेव्हा सत्या बोलतो, तुला काय करायचंय, मी तुझा शुभचिंतक आहे असं समज, आणि हो इकडची दुनिया तिकडे जरी झाली ना तरी चालेल, पण बाहेर जाऊन तू सरळ सरळ सांगून टाक की मी या पोराशी लग्न करणार नाही आणि जर तू त्या पोराशी लग्न केलं तर तुझ्या आयुष्याची वाट लागली म्हणून समज.
आता मात्र मीरा काही बोलणार तेच सत्यामत असतो, तुला सांगितलं ना तसंच कर, मी तुझा शुभचिंतक आहे, नाहीतर तुला तुझ्या या होकाराचा पश्चाताप होईल. तेच आता लगेच मीरा म्हणू लागते, अहो पण तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कसं माहिती झालं? त्या क्षणी आता नंद्या लगेच गेम जिंकतो. तो लगेच ओरडत आता सत्याजवळ येतो, सत्यादा सत्यादा मी जिंकलो. आता मात्र मीरा लगेच ओळखते हा सत्या आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, तू, अरे तुला काही लाज वाटते की नाही? तुझी गुंडागिरी कुठेही चालेल का? तू मला धमकी देतोय? काल तुझ्यामुळे माझा फोन हरवला, किती प्रॉब्लेम झाले मला माहिती आहे का तुला? आणि आज तू तुझ्याच भावाचं लग्न मोडायला निघालायस, तुला काहीतरी लाज वाटू दे. आता मात्र सत्या काही न बोलता गप्प बसलेला असतो. तेव्हा मीरा लगेच फोन बंद करते. तेव्हा नंद्या म्हणतो, काय झालं भावा? आता मात्र सत्या त्याला जोरजोरात मारू लागतो आणि म्हणतो, इथे तू गेम जिंकलाय पण मी हारलोय त्याचं काय? आता मात्र लगेच मीराची आई विचारत असते, अगं मीरे कुणाचा फोन होता, काय म्हणत होतो कोण? तेव्हा मीरा म्हणते, अगं हे काका आले नाही का, त्यांचा दुसरा मुलगा सत्या हे लग्न करू नको असं म्हणत होता, बघ ना भावाचंच लग्न मोडायला निघालेत, काय लोकं असतात गं. तेव्हा मीराची आई म्हणते, तू जाऊ दे अगं, मस्करी करत असेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अशी कुठे मस्करी असते का, भावाचं लग्न मोडण्याची मस्करी? अगं त्याचा भाऊ एवढा शिकलेला सवरलेला एवढा चांगला, तरी तो म्हणतो की तो चांगला नाही आहे. तेव्हा लगेच मधू म्हणते, आई बघ अजून तर नवरदेव बघितला पण नाही, तेच मीराताई आपल्या नवरदेवाची किती काळजी करते, त्याची किती बाजू घेते. आता मात्र मीराची आई मधूला म्हणते, मधू गप्प बैस, नको तिची चेष्टा करू. तेव्हा आता मीराची आई बोलते, जा बरं मीरे पटकन चल बाहेर. तर आता मीरा इकडे बाहेर पोहे घेऊन आलेली असते. आता मात्र लगेच मीराला बघता क्षणी लगेच बोलते, अहो ही ती कामवाली, माझ्या भावाच्या घरी बारशाला गेलो नव्हतो का, तिथे कामाला होती ना. आता मात्र मीराची आई, मधू, राजा सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा मात्र लगेच सत्याची
निरूपा खूप काही बोलायला लागते. आता मात्र कोणीही काही बोलत नाही. निरूपा म्हणत असते, अगं माझ्या घरी कामाला येशील का? मी प्रत्येक कामाचे 700 रुपये देईल. आमच्या घरी धुणं धुण्याचं मशीन आहे, पण कपडे वाळत घालायचे खूप कामे असतात आणि त्यात लग्न पण आहे ना आमच्या घरी, मग तू करशील ना काम? मी तुला भरपूर पैसे देईल. तेव्हा मीराची आई बोलते, अहो असं काय करायला ताई तुम्ही, अहो ती माझी मुलगी आहे, हिलाच तर बघायला आलात ना तुम्ही. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, काय ही नवरी आहे? अहो काय बोलतायत ह्या, ही यांची पोरगी आहे, तुम्ही अशी पोरगी बघायला आणली, मोलकरीण पोरगी माझ्या पंकजची बायको असणार आहे का? तुम्हाला काही पटतं का? निरूपा आता मीराच्या आईला म्हणते, अहो तुम्हाला काही पटतं का? MBA पोरगा आणि मोलकरीण नवरी का, कसं वाटतंय ते? तेव्हा आता मीराची आई लगेच सत्याच्या बाबांना बोलते, बघितलंस दादा, म्हणून मी लग्नाला नाही म्हणत होते, आणि मीरे तुला पण म्हणत होते ना असं काम करत जाऊ नको, बघ त्या सरसाहेबांच्या घरी 4 दिवस कामाला गेली आणि हा सगळा घोळ करून ठेवला. तेव्हा सत्याचे बाबा निरूपाला बोलतात, अगं निरूपा तुझ्या भावाला खरंच खूप गरज होती म्हणून मीरा मदत म्हणून त्यांच्या घरी गेली होती. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, असं मदत म्हणून कोणी धुणं भांडी करतं का? काही काय सांगताय तुम्ही? आणि तुम्हीच मगाशी काय म्हणाला, भिंती घर वगैरे काही पाहायचं नाही, फक्त माणसं बघायची. मग ही असली माणसं बघायची का? मोलकरणीचे काम करणारी नवरी? नाही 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 नाही, मला इथे अजिबात थांबायचं नाही आहे. मला हे लग्न मान्य नाही आहे. तुम्ही जबरदस्ती केली म्हणून आम्ही इथे बघायला आलो, पण आता नवरीला पसंत कर आणि या लग्नाला होकार कर, अशी जबरदस्ती तुम्ही नाही करू शकत हं. तेव्हा आता पंकज मनाशीच म्हणतो, अरे बापरे, या मम्माला काय करावं, सगळा प्लॅन फ्लॉप होईल अशाने माझा, काही करून मम्माला थांबवावं लागेल. तेव्हा आता लगेच निरूपाला सत्याचे बाबा थांबवत असतात. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, नाही, तुम्ही माझ्यावरती जबरदस्ती करू शकत नाही, मी थांबणार नाही, मला हे लग्न मान्य नाही. तेव्हा पंकज उठून उभी राहतो आणि म्हणतो, पण मला हे लग्न मान्य आहे. आता मात्र लगेच मीरा पंकजकडेच बघू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, पंकज मीराला म्हणत असतो, हे लग्न व्हायलाच हवं, कारण मला तू खरंच खूप आवडली. तेव्हा आता मीरा म्हणते, पण तुम्हाला एक सांगते, तुमचा भाऊ सत्या याचा मला फोन आला होता, हे लग्न करू नको म्हणून. आता मात्र पंकज मीराला काय सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर ते आता सर्वजण घरी निघालेले असतात. तेव्हा आता सत्या तिथे येतो. आता सत्या काय राडा करणार हेही आपल्याला लवकर बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.